दौंडमधील एका कला केंद्रात पुणे जिल्ह्यातल्या सत्ताधारी आमदाराच्या भावानं गोळीबार करत राडा केलाय. त्यात एक तरुणी जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. अंदाधुंद गोळीबार करणारे हे कोण महाशय आहेत हे शोधण्याऐवजी पोलीस यंत्रणा सत्ताधारी दबावामुळे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती सध्या समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी आपल्या एक्स हँडलवर ही पोस्ट करून खळबळ उडवून दिली होती. काल दिवसभर हा विषय माध्यमांवर हॉट टॉपिक बनला होता. दरम्यान संबंधित आमदार आणि त्यांचा भाऊ कोण याबद्दल सुद्धा तर्कवितर्क लावण्यास सुरुवात झाली. पण आज याबाबतचं सगळं चित्र स्पष्ट झालंय. याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की नेमकं त्या रात्री पुण्यातल्या कला केंद्रावर काय घडलं, गोळीबार करणारा व्यक्ती कोणत्या आमदाराचा भाऊ आहे आणि खरंच हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झालाय का? चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर हेच जाणून घेऊयात की मंगळवारी रात्री कला केंद्रावर नेमकं काय घडलं. दिनांक 21 जुलै 2025 सुमारे 10 वाजून 30 मिनिटे ते 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास चौफुली गावातील अंबिका कला केंद्रात गोळीबार करण्यात आल्याची घटना घडली. त्यावेळी गोळीबारानंतर कला केंद्रामध्ये अफरातफरी माजली होती. मिळालेल्या माहितीनुसार गोळीबार करणारा व्यक्ती हा भोर विधानसभेचे आमदार असलेल्या shankar mandekar यांचा भाऊ balasaheb mandekar हा होता. त्या रात्री तो आपले मित्र गणपत जगताप, चंद्रकांत मारणे आणि आणखी एका अनोळखी इसमासोबत कला केंद्रात आला होता. त्यांनी 2 पार्टी बुक केल्या आणि नंतर रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी तिसरी पार्टी घेतली, ज्यात 5 महिला नृत्यांगना हा नृत्य करण्यासाठी त्या आलेल्या होत्या. जसजसं पार्टी रंगात आली तसतसं जो जोश आहे तो वाढला आणि दरम्यान balasaheb mandekar हा नृत्यांगनांसोबत नाचण्यासाठी उठला. त्याने नाचत असताना आपल्याकडचे पिस्तूल काढले आणि हवेत 2 राऊंड फायर केले. त्यातील एक गोळी भिंतीत गेली तर एक छताला लागल्याची माहिती आहे. माध्यमातून प्रसारित करण्यात आलेल्या बातम्यांनुसार गोळीबारानंतर कला केंद्रावर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आणि सगळीकडे पळापळ झाली. हे पाहून balasaheb mandekar आणि त्याचे मित्र सुद्धा गडबडीत घटनास्थळावरून फरार झाले. 23 जुलै रोजी संध्याकाळी अंबिका कला केंद्राचे जे मॅनेजर आहेत बाबासाहेब अंधारे यांच्या फिर्यादीवरून आमदार शंकर मांडेकरांचा भाऊ balasaheb mandekar, गणपत जगताप, चंद्रकांत मारणे आणि आणखी एका व्यक्तीवर BNSच्या कलम 125 आणि आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असता त्यांना भिंतीवर आणि छतावर गोळी लागल्याचे ठसे दिसून आले. तसंच फरशीवर सुद्धा गोळीचा चपटा झालेला तुकडा त्यांना सापडला. पुढे तपासाची चक्र फिरवल्यानंतर आमदार शंकर मांडेकरांचा गोळीबारातील फरार भाऊ balasaheb mandekar, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणेला अटक करण्यात आली आहे. पण हे प्रकरण दाबण्यात आल्याचा प्रयत्न झाला, हे खरं आहे का? तर गोळीबार हा 21 जुलैच्या रात्री झाला होता. स्थानिक पातळीवर त्याची चर्चा सुद्धा सुरू होती. पण 23 जुलैच्या संध्याकाळपर्यंत या प्रकरणी कोणताच गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. दरम्यान आमदार रोहित पवार यांनी 22 जुलैच्या रात्री 8:26 या संदर्भात आपल्या एक्स हँडलवर पोस्ट टाकली. त्यात त्यांनी स्पष्टपणे आरोप करत लिहिलं की दौंडमधील कला केंद्रात पुणे जिल्ह्यातील सत्ताधारी आमदाराच्या भावानं गोळीबार करत राडा केला. त्यात एक तरुणी जखमी झाल्याची माहिती समोर येते. अंधाधुंद गोळीबार करणारे हे कोण महाशय आहेत हे शोधण्याऐवजी पोलीस यंत्रणा सत्ताधारी दबावामुळे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती समोर येते. दोषींवर कारवाई होणार आहे की नाही, की सत्ताधारी आहेत म्हणून मोकाट सोडणार, हा कसला सत्तेचा तमाशा, असा प्रश्न त्यांनी आपल्या पोस्टच्या माध्यमातून उपस्थित केला. त्याशिवाय त्यांनी वारंवार माध्यमांसमोर येऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली, पण काल संध्याकाळपर्यंत या प्रकरणी कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. घटना घडल्याच्या जवळपास 44 तासांनी म्हणजे काल सायंकाळी 5:45 अंबिका कला केंद्राचे मॅनेजर बाबासाहेब अंधारेंनी फिर्याद दिली आणि त्यानंतर यवत पोलिसांनी बाळासाहेब मांडेकरवर गुन्हा दाखल केला. तसंच रोहित पवारांनी आरोप केलाय की यात एका तरुणीला गोळी लागल्यानं ती जखमी झाली आहे, पण फिर्यादीत तशी कोणतीही माहिती देण्यात आलेली नाहीये. यावर Maharashtra Bhumi ने यवत पोलिसांशी विचारणा केली असता त्यांनी सांगितलंय की त्या बाजूने सुद्धा तपास सुरू आहे, पण प्राथमिकदृष्ट्या कोणीही जखमी नसल्याचं दिसतंय. या गोळीबाराच्या 44 तासानंतर तोही माध्यमावर बातमी आल्यानंतर गुन्हा दाखल झाल्यामुळे राजकीय दबावापोटी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला का, असा मुद्दा उपस्थित होतोय. तर आता या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? खरंच हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झालाय का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.